स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने शेंदुरजना घाट पोलीस स्टेशनतर्फे शनिवार रोजी शेंदुरजना घाटचे पोलीस निरीक्षक सतीश इंगळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशनमधून मोटरसायकल तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. सदर तिरंगा बाईक रॅलीत शहरातील शासकीय कार्यालय, नगर परिषद कर्मचारी, शाळेतील विद्यार्थी, विविध स्वयंसेवी संस्था व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या सहभागाने तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. यात मोठ्या संख्येने पोलीस बांधव व महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी थोरात यांच्यासह समस्त महिला पोलीस भगिनी या तिरंगा रॅलीत सहभागी झाल्या होत्या. तसेच शहरातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये शेंदुरजना घाट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र पाटील, प्रशासकीय अधिकारी अमोल ढोले, माजी नगराध्यक्ष रुपेश मांडवे, समस्त माजी नगरसेवक, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विलास आठवले, सफाई जमादार दीपक सोनेकर यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. सदर मोटरसायकल रॅली शहरामधील मुख्य रस्त्याने फिरून समारोप नगर परिषद कार्यालय मलकापूर येथे करण्यात आला होता. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.